दरम्यान या घटनेची संपूर्ण जबाबदारी सरकारने तिथे असलेल्या यंत्रणेनं स्वीकारली पाहिजे, अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे आमदार आणि नेते विजय वडेट्टीवार यांनी व्यक्त केली आहे. शक्ती कायदा आणून सुद्धा त्याची अंमलबजावणी न केल्यामुळे सरकारला महिलांची चिंता वाटत नसल्याचं उघड होतंय, असंही वडेट्टीवार यांनी म्हटलंय.
एकूणच जी घटना घडली त्यावेळेस तिथे असलेली यंत्रणा काय करत होती? ज्या पद्धतीनं तिथे चौकशी केल्यानंतर तिकडे जे काही साहित्य मिळालं, म्हणजे 4 बस हे केवळ शोषण करायसाठी, तिकडे महिलांच्या शोषणासाठी या बसेसचा वापर होत होता का, असा प्रश्न मोठा निर्माण होतो. 20-20 सेक्युरिटी गार्ड असताना तिथे एका मुलीवर बलात्कार होतो आणि शासन मात्र आम्ही कारवाई करू म्हणून केवळ ते थापा मारत असतो. खरं तर राज्यामध्ये गृह खात्याचे आता रोजच तीव्रत चाललेली आहे, वेशीवर टांगल्यासारखी परिस्थिती आहे. या सगळ्या घटना महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था नसल्यासारखी परिस्थिती झाली आहे. जो शक्ती कायदा आहे त्या कायद्याची अंमलबजावणी, कडक अंमलबजावणी त्वरित व्हावी आणि कायद्याचा धाक दिसावा ही सरकारकडून अपेक्षा आहे, ते दिसत नाही.